मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र आहे तो राणीला धरतो आणि खूप रडत असतो आणि म्हणत असतो की माझी चिकू कधी येईल गं माझ्याकडे परत, की नाही येणार माझी चिकू, तू सांग ना गं राणी तिला यायला मला भेटायला, आणि खूप रडत असतो. तर आता इकडं जी मालती आहे ती पण खूप रडते. आबा मालतीला शांत करत असतात, पण आबा एकटेच हॉलमध्ये जाऊन बसतात आणि एकटेच खूप रडतात आणि म्हणतात, चिकू अगं माझा हात कोण धरेल गं आता, माझा हात असाच मध्येच का सोडून गेली तू, अगं चिकू असं का करून गेली गं तू, असं म्हणत असते. तेवढ्यात आता जी राणी आहे ती तिथे येते आणि राणी आल्यावरती राणी लगेच राणीला बघितल्यावर आबा डोळे ते पुसतात आणि म्हणतात, काय गं राणी? तर आता राणी म्हणते की काही नाही. तर आता राणी म्हणते की आबा मला तुमच्याशी बोलायचं आहे. आबा हे बघा, मला हा कुणीतरी घडून आणलेलं दिसतंय, कारण की हे सगळ्याच्या मागे कुणाच तरी हात आहे मला असं वाटतंय, कारण की असं अचानक नाही घडू शकत. आबा मला तर काहीतरी वेगळंच वाटतं आहे हे, असं ती म्हणते. तर आबा म्हणतात की हो राणी, तुला जर वाटत असेल ना तर हा आबा तुझ्या पाठीमागे आहे, तू खोलवर जाऊन चौकशी कर आणि खोलवर जाऊन या गोष्टीचा शोध लाव, हे सगळं कोणी घडून आणलं ते. तर राणी म्हणते की हो आबा, तुम्ही काळजी करू नका, मी ह्या गोष्टीचा शोध लावणार म्हणजे लावणारच, असं म्हणते. तर आता इकडं आबा म्हणतात की हो राणी. तर आता सगळेजण राणीच्या तिथे काही ते जी चिकू आहे तिची विधी असतात, तिथे विधीच्या वेळेस आता तिथे फोटो ठेवलेला असतो, सगळेजण त्याला फुलं वगैरे वाहतात आणि भावपूर्ण श्रद्धांजली वाहतात. तर आता जी राणी आहे तिथे ती पण फुलं व्हायला येते चिकूच्या फोटोजवळ. तर आता जी मालती आहे ती राणीवर खूप ओरडते आणि म्हणते की हे बघ, अजिबात माझ्या चिकूच्या फोटोजवळ जायचं नाही, तू चल हो बाजूला, आणि परत गेली तर बघ मग तिच्याजवळ, असं म्हणते. आणि तिच्या फोटोपासून राणीला लोटते आणि म्हणते की तुझ्यामुळं माझी चिकू आज मला दिसत नाही आहे, तुझ्यामुळे देवानी माझ्या चिकूला नेलं आहे, हे बघ आता मला इथं तू तिच्या फोटोजवळ पण तुला बघायचं नाही आहे, तू जा हो चल तिच्यापासून फोटोपासून बाजूला, असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागामध्ये काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.